विद्यमान आमदार शंकरभाऊ असतील, आमच्या मध्यंतरी असणाऱ्या आमच्या ताई आमदार असतील, किंवा सर्वांना बरोबर घेऊन मग कुटुंब असेल, मित्र असेल, संप्रदाय असेल, जिथं कमी तिथं विजूभाऊ अशी एक परंपरा आहे. आळंदीला फार मोठा सप्ताह आळंदी देवस्थाननी मध्ये ज्ञानेश्वर माऊलींचा केला. तेव्हा पहिल्यांदा भाऊ पुढे आले आणि म्हणले साती दिवस जेवण माझं, किंवा जे जे कमी असेल ते माझ्याकडनं दे. भंडारा डोंगरावरती काय जे मंदिर असेल, संप्रदाय असेल, जेवण असेल, त्या ठिकाणी पहिले भाऊंचा हात असतो. मोठा माऊलींचा सप्ताह गेल्या वर्षी आला, त्या देखील कार्यामध्ये भाऊंनी मोठं योगदान दिलं. या ठिकाणी 2 वर्ष पहिल्यांदा महाराजांच्या मंदिराची जाहिरात, आपलं मंदिराचं कटआउट लावून जवळजवळ 2 वर्ष, एक वर्षी 30 लाख रुपये जमा झाले, एक वर्षी 25 लाख रुपये जमा आले. आणि स्वर्गीय भाऊंच्या दसक्रियेच्या प्रित्यर्थ सर्व मित्र परिवारांनी, नातेवाईक परिवारांनी 1 कोटी 61 लाख रुपयाची देणगी श्री क्षेत्र भंडारा डोंगराच्या मंदिरासाठी दिली. म्हणून मी भाविकांना असं आवाहन करतो की आपण टाळ्यांच्या गजरात या परिवाराला आपण धन्यवाद देऊया. त्यांच्याच कल्पकतेने आणि त्यांच्या सहकार्याने महाराजांच्या आधिपत्याखाली आणि विश्वस्त मंडळाच्या नेतृत्वाने हा कार्यक्रम त्याचप्रमाणे गोरक्षण चालत असतं. मी जास्त वेळ न घेता या विश्वस्त मंडळाला, महाराजांना, विजू भाऊला मनापासून धन्यवाद देतो आणि या चाललेल्या कार्यक्रमाला श्री क्षेत्र भंडारा डोंगराच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. भाऊ महाराजां, ज्ञानेश्वर महाराजांचं मंडळ असेल, सगळं आपल्या नात्यातलेच आहे, अध्यक्ष असतील सर्व आमचे कबीर महाराज, आता नाव घेण्यात वेळ जाईन म्हणून मी नाव नाही घेतली. देव देवस्थानचे सर्व आपण एकच आहोत. आळंदी देवस्थान वेगळं नाही, देहू देवस्थान वेगळं नाही, भंडारा डोंगर देवस्थान वेगळं नाही, किंवा हे दत्त महाराजांचं देवस्थान. भाऊंची एक महत्वाची, भाऊंचं एक नोंद असती, फार कमी बोलतात विजू भाऊ, की बाबा सगळे हिंदू एक आले पाहिजे, सगळे संप्रदाय एक आले पाहिजे, सगळे मंडळ एक आले पाहिजे. भाऊ आपल्याच विचाराशी एकनिष्ठ राहून हे सगळं आपण एकच आहोत असं मानून मी शुभेच्छा देतो. आणि 23 जानेवारी ते 31 जानेवारी आळंदी देवस्थानच्या सूचनेप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाने सर्व मार्ग आणि एकत्र घेऊन श्री क्षेत्र भंडारा डोंगराच्या पायथ्याला मोठा भव्य दिव्य सप्ताह सोहळा होणार आहे, त्या ठिकाणी आपण हजर राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद साहेब. यानंतर खरं तर आपल्याला सांगायला आवडेल की देहू या ठिकाणी भंडारा डोंगर मंदिराचा जो जीर्णोद्धाराचा कार्यक्रम सुरू आहे ते लाईव्ह आपल्याकडे कीर्तनाच्या अगोदर कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवलं जाणार आहे. एक सूचना आहे, MH 14 HW 9767 ही गाडी मध्ये आलेली आहे, टँकर त्यामुळे अडलेला आहे पाण्याचा, आपण बाजूला घेऊन सहकार्य करायचं. आणि यानंतर मी विनंती करतो आदरणीय शिवानंद स्वामी महाराज आपल्याला.
वर्णानाम अर्थसंघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको. भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वासरूपिणो याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धास्त्वांत समीश्वरम. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीत त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. श्री दत्तसाई सेवाकुंज आश्रम पवना पावनगंगेच्या तीरावर
2002 पासून ते 2025 पर्यंत आध्यात्मिक एकात्मता,
2002 पासून ते 2025
गोसेवा आणि सनातन धर्माची धुरा घेऊन हे स्थान कार्यरत आहे.
आध्यात्मिक एकात्मता
आणि त्या कार्यामध्ये मंदिराची सुरुवात 2002 मध्ये झाली, ते आपण 2025 पर्यंत हे देवालय पवना पावनगंगेच्या तीरावर
सेवा आणि स्थान कार्य कार्यामध्ये मंदिराची सुरुवात 2025 पर्यंत हे देवालय
स्वानंद सुखनिवासी इंदुबाई नामदेव लांडे आणि अनिल भाऊ मानवे परिवार त्यांच्या
स्वानंद सुखनिवासी इंदुबाई नामदेव लांडे अनिल भाऊ मानवे परिवार
बहुमूल्य सहकार्यातून ही जागा या कार्यासाठी त्या परिवाराने प्रभूच्या चरणी दान केली.
त्यांच्या बहुमूल्य सहकार्यातून ही जागा या कार्यासाठी त्या
जागा दान दिल्यानंतर मनात विचार आला की या जागेचं सोनं व्हावं, त्यासाठी सोनं करण्यासाठी कुठेतरी सोनाराच्या दुकानात जावं लागतं.
दान केली.
म्हणून मी
जागा दान दिल्यानंतर मनात विचार आला की या जागेत
आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आणि या परिसरातील स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप मित्र परिवार म्हणजेच हा माझाच परिवार आहे, हा सर्वांचाही आहे पण माझा अधिक आहे.
सोनाराच्या दुकानात जावं लागतं, म्हणून मी आपल्या सर्वांच्या सहकार्यातून लक्ष्मण भाऊ जगताप परिवार म्हणजे हा
त्यामध्ये विद्यमान आमदार शंकरशेठ जगताप आहेत, विजूभाऊ आहेत, सर्वच त्यांचे नातेवाईक आहेत.
हा सर्वांचाही आहे, पण माझा
हे सर्व परिवार या कार्याशी पाठीशी उभा राहून हे देवालयाचा विकास, या देवालयाची एवढी मोठी उंची वाढवत चाललेला आहे.
आमदार आहे, सर्वच त्यांचे नातेवाईक सर्व परिवार या कार्याशी
परमेश्वर दत्तात्रय भगवान त्या परिवाराचं या सनातन धर्माचं रक्षण करो.
हे देवालयाचा विकास उंची वाढवत चाललेला आहे.
श्री दत्त जयंती महोत्सवानिमित्त चाललेला हा अखंड हरिणाम सप्ताह, यामध्ये सकाळच्या प्रहरी काकडा आरती
या सनातन रक्षण करू. श्री दत्त चाललेला हरिणाम सप्ताह यामध्ये सकाळच्या
आणि भव्य स्वरूपामध्ये गुरुचरित्र पारायण आपण यावर्षी आयोजित केलेलं आहे. पुढच्या वर्षी आपण
काकडा आरती
खालच्या मध्यात 1000 आणि वरच्या मध्यात 2000 अशा संख्येनं जाऊ, म्हणजे भव्य स्वरूपामध्ये हा गुरुचरित्र पारायण सोहळा व्हावा, त्यासाठी आपण सुद्धा सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे.
भव्य स्वरूपामध्ये यावर्षी आयोजित केलेला आहे. त्यात 1000 आणि संख्येनं जाऊ.
जे भव्य स्वरूपामध्ये
दुपारच्या सत्रामध्ये महिला भजनी मंडळाचा कार्यक्रमाचं आयोजन आहे.
त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे.
सायंकाळी सुंदर असा संगीत हरिपाठ हरिभक्तपरायण प्रकाश महाराज खतोडे या मंडळाचा, या गुरुकुलाचा संगीत हरिपाठ आहे आणि ही मंडळी 8 दिवस आपल्या या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहेत.
दुपारच्या सत्रामध्ये महिला भजनी मंडळाचं आयोजन आहे. असा संगीत हरिपाठ प्रायण
सायंकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये हरिकीर्तन होणार आहे.
या हरिपाठ आहे आणि आपल्या या कार्यक्रमात वाढवणार आहे.
त्यामध्ये विविध साधू संतांच्या मुखारविंदातून आपल्याला सर्वांना एक चिंतन आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी दत्तसाई सेवा ट्रस्ट, आमचे संयोजक मंडळी आणि आमचे सर्व सहकारी आपण करत आहोत.
सायंकाळी 7 ते 9 या वेळेत होणार आहे. विविध
असलेल्या सर्व मान्यवरांचं, मग ते राजकीय असतील, आध्यात्मिक असतील, संत मंडळी असतील, आपण सर्वजणच आहोत.
पोचण्याचं काम सेवा ट्रस्ट आणि आमचे सर्व सहकारी करत आहोत. सर्व मान्यवरांचं मग ती राजकीय
तुम्ही सर्वजण आम्हाला एका परिवारासारखे वाटता, म्हणून आम्ही सोहळ्यामध्ये तुम्हाला गोळा करण्याचं काम करतो.
सर्वजणच आहोत.
नुसते सोहळे करण्यापेक्षा आपण गोळा होणं सर्वात महत्वाचं आहे.
तुम्ही सर्वजण आम्हाला एका परिवारासारखे वाटता म्हणून आम्ही
गोळा म्हणजे पुरणाचा गोळा नाही, आपण सर्व एकत्रित आलं पाहिजे.
काम करतो. नुसते सोहळे करण्यापेक्षा आपण
एकत्रित आल्यानंतर आपण सर्वांचे विचार, आपले सर्वांचे द्वेष, कर्माचे मत्सर आपण बाजूला ठेवून हे धर्माचं कार्य करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित यावं.
गोळा म्हणजे पूर्णाचा गोळा नाही, आपण सर्व एक आल्यानंतर आपण सर्वांचे
सर्वांची मनं आपण एकत्रित गुंतून फुलाच्या हारासारखे आपण सर्वजण भगवंताच्या चरणापर्यंत जावं.
कर्मांचे धर्माचं कार्य करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित यावं.
आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आपण हा सर्वांचा कुभाव बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्रित येऊन आपल्या धर्माची उंची वाढवली पाहिजे.
सर्वांची मनं फुलाच्या हारासारखे आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये
मला जाता जाता एक बोलावं लागतं की तुम्हाला एवढ्या मंडळीला गोळा करण्यासाठी 27,000 पत्रिका वाटाव्या लागल्या.
हा सर्वांचा उंची वाढवली पाहिजे.
27,000 पत्रिका वाटून आपण 5,000 सुद्धा लोक गोळा झालो नाही.
या मंडळीला गोळा करण्यासाठी 27,000 पत्रिका,
याची मोठी कधीतरी थोडस माझं बोलणं थोडंसं विनोदी आहे, कटू आहे, थोडंसं प्रखरही आहे, वाईट वाटून घेऊ नका.
27,000 पत्रिका वाटून आपण गोळा याची मोठी कधीतरी थोडस माझं
परंतु बाबांनो, मला कुणाची विचारधारा तुमच्यासमोर मांडायची नाही, परंतु काही न कुणाला बोलवता
आहे वाईट, परंतु बाबांनो
दर शुक्रवारी एखाद्या स्थानावर जर 5-5 हजार लोक जमत असेल तर मग आपल्या सप्त्यामध्ये सर 27,000 30,000 पत्रिका तुमच्या घरापर्यंत आमची ही सेवक मंडळी तुमच्यापर्यंत जर पोहोचत असेल तर का आपण 50,000च्या संख्येत जमू नये?
मला कुणाची तुमच्यासमोर काही न कुणाला दर शुक्रवारी स्थानावर जर 5-5 तर मग आपल्या सप्त्यामध्ये सर घरापर्यंत सेवक मंडळी पोहोचत असेल तर 50,000च्या संख्येत जमवून
याचंच कारण आहे की कुठेतरी आपल्यामध्ये थोडासा, मग तो कशाचाही असो, कुठेतरी थोडा दुरावा आहे.
कारण आहे की
मग तो दुरावा आपण सर्वांनी दूर करावा आणि कुणाच्या निमंत्रणाची वाट न पाहता या आध्यात्मिक सोहळ्यासाठी नक्कीच आपण जिथे जिथे आध्यात्मिक सोहळे संपन्न होतात तिथे तिथे उपस्थित राहत जावं, अशी माझी सर्वांच्या चरणी विनंती आहे.
थोडासा मग तो कशाचाही असो कुठे दुरावा आहे, दुरावा निमंत्रणाची आध्यात्मिक नक्कीच आपण जिथे जिथे आध्यात्मिक सोहळे संपन्न तिथे तिथे उपस्थित राहावं.
कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. उद्या सकाळपासून गुरुचरित्र पारायण वेळेच्या 7 वाजता प्रारंभ होईल.
सर्वांच्या कार्यक्रमाला सुरुवात गुरुचे
माझे आदरणीय हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज बोरकर शास्त्री आलेले माझे सर्व संत मंडळी, माझी सर्वांची आता नावं घेत बसत नाही भाऊ, मी तुकाराम भाऊ आहेत, माझे बाबा आहेत, सर्व वाघ महाराज आहेत, सर्व मंडळी आहेत.
7 प्रारंभ होईल. माझे आदरणीय निवृत्ती महाराज आलेले माझे सर्व संत मंडळी, माझे सर्वांची नाव घेत तुकाराम
मी तुमचं सर्वांचं आश्रमाच्या वतीनं पुन्हा एकदा राजकीय, शासकीय, आध्यात्मिक आणि या ज्या कार्यक्रमाची शोभा या सर्वांनी वाढवली त्यांचंही आणि आपल्या आपल्या गुरुचरित्र पारायणाला बसणाऱ्या मंडळीला विनंती आहे की उद्या सकाळी प्रत्येकाने एक श्रीफळ घेऊन यायचं आहे.
बाबा आहेत, सर्व वाघ महाराज आहेत, सर्व पुन्हा एकदा आध्यात्मिक ज्या कार्यक्रमाची शोभा या सर्वांनी वाढवली त्यांचं आणि आपल्या कारणाला
पाण्याचं, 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 नाहीतर अनसाल 2 रुपयाचं खडखड वाजणार.
उद्या सकाळी एक श्रीफळ त्याच्यावर तुमचा संकल्प तुम्ही गुरुचरित्र पारायणावर तो श्रीफळ ठेवायचा.
पाण्याचं श्रीफळ आणायचं वाजणार टाकायचं, त्याच्यावर तुमचा संकल्प तुम्ही गुरुचरित्र पारायणावर तो श्रीफळ ठेवायचा.
तुमच्या मनातला जो संकल्प आहे तो संकल्प खोटा करू. सोनं मागू नका, इस्टेटी मागू नका, बंगले मागू नका.
तुमच्या मनातला जो संकल्प आहे
चांगला संकल्प करा, चांगला संकल्प करा.
सोनं इष्टीती
गुरुचरित्र पारायण पारायण वा करत असताना माझी सुद्धा जीवनाची परावृत्ती व्हावी, माझी वृत्ती बदल व्हावी, माझ्यामध्ये एक चांगली वृत्ती धारण व्हावी आणि मला भगवंताची सेवा करावी, माझ्या कुटुंबाची सेवा करावी, देशाची सेवा करावी, अशी सद्बुद्धी प्राप्त व्हावी.
चांगला संकल्प करा, चांगला संकल्प करा. गुरुचरित्र पारायण पारायण करत असताना माझी सुद्धा जीवनाची परावृत्ती व्हावी, वृत्ती बदल व्हावी, वृत्ती धारण व्हावी आणि मला भगवंताची सेवा करावी, कुटुंबाची सेवा, देशाची सेवा करावी, अशी सद्बुद्धी प्राप्त व्हावी.
अशी गुरुचरित्र पारायणाच्या ठिकाणी उद्या आपल्या श्रीफळावर संकल्प करा आणि ते श्रीफळ गुरुचरित्र पारायणाच्या समोर ठेवा आणि ते सर्व श्रीफळ
त्या ठिकाणी उद्या आपल्या संकल्प करा,
याच्यामध्ये घेऊन महाराजांच्या प्रभूंच्या चरणी मी तुमचा संकल्प पोच करण्याचं काम करेन.
समोर ठेवा आणि ते सर्व श्रीफळ
मी पोस्ट मी नाही, पोस्ट मी नाही.
याच्यामध्ये घेऊन
नक्कीच तुमच्या जीवनामध्ये पुढच्या वर्षी पुन्हा एकदा भव्य स्वरूपामध्ये आमच्या विजूभाऊच्या अथक परिश्रमातून, ते रात्री 2-2 वाजेपर्यंत जातच नाही घरी, तिथेच राहतात.
प्रभूंच्या चरणी पोच करण्याचं मध्ये भव्य स्वरूपामध्ये आमच्या विजूभाऊच्या परिश्रमातून ते रात्री 2-2 वाजेपर्यंत
तळमळ किती आहे पहा जीवनाची, की आपल्याला सर्वांना एकत्रित घेऊन, आपल्याला कुठंतरी आपल्या सनातन धर्माची ही एकात्मता लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे याची तळमळ आहे.
तळमळ किती आहे पहा की आपल्याला सर्वांना एकत्रित घेऊन, आपल्याला कुठंतरी
आणि आपण सर्वजण भाग्यवान आहोत.
ती एकात्मता लोकांपर्यंत पोहोचली याची तळमळ आहे.
आपल्या 10 पिढ्यांना मागे कधीच आपला एवढा मोठा सोहळा पाहायला मिळाला नाही.
आणि आपण सर्वजण
तो सोहळा या वर्षी,
मागे कधीच आपला एवढा पाहायला मिळाला तो सोहळा या वर्षी,
मागच्या वर्षी आपल्या सर्वांच्या डोळ्यांनी 525 वर्षानंतर प्रभू रामचंद्राचा ध्वज, प्रभू रामचंद्राचं देवालयाचं एवढं मोठं भव्य स्वरूप आपल्याला पुन्हा एकदा सर्वांना पाहायला मिळालं.
मागच्या वर्षी आपल्या सर्वांच्या डोळ्यांनी
आपण खरंच या जन्मात ते सर्वजण तरी भाग्यवान आहोत.
ध्वज देवालयाचं एवढं मोठं भव्य स्वरूप पुन्हा एकदा पाहायला मिळालं.
पुरुषांचं काय सांगता येत नाही, पण आत्ताचे तरी आपण भाग्यवान आहोत. नक्कीच तुम्ही
खरंच या जन्मात ते सर्वजण तरी भाग्यवान
नका जाऊ भूता प्रेताच्या देवाला, नका जाऊ कुठेतरी जंतर मंतर करण्याच्या बाबाकडे, नक्कीच जा अयोध्येला, नक्कीच अयोध्या पहा.
पण आत्ताच्या भाग्यवान आहोत. त्याच्या देवाला नका जाऊ कुठेतरी
अरे आता जर तुम्ही अयोध्या पाहिली नाही तर पुन्हा तुम्हाला कधीच अयोध्या पाहता येणार नाही, अशी अयोध्या झालेली आहे.
बाबाकडे अयोध्येला.
नक्कीच आपण सर्वजण आपण अयोध्येला चलत जाऊ जा.
अरे आता जर तुम्ही अयोध्या पाहिली नाही तर पुन्हा तुम्हाला कधीच अयोध्या पाहिली
आणि असं तुमचा अधिक वेळ न घेता मला आधीच माणसं पाठीमागून असं टोकतात, थोडं कमी बोल, कमी बोला म्हणतात, पण ती माझी सवय जात नाही, यांची काही सवय जात नाही, माझी ही सवय जात नाही.
नक्कीच आपण सर्वजण आपण अयोध्येला चलत जातो आणि
असू द्या, कुणाला कटू लागत असेल, कुणाला वाईट वाटत असेल, कुणाला काय, पण हे बोललं पाहिजे, हे बोललं पाहिजे, हे बोललं पाहिजे.
कमी बोला म्हणतात, सवय जात नाही, यांची काही सवय जात नाही, सवय जात नाही.
अरे आम्ही उद्या गप्प बसलो, आमच्या वाचा गेल्या, आमच्या वाण्या गेल्या, कोण बोलणार तुम्हाला?
मला खोटं लागत वाईट वाटत असेल, बोललं पाहिजे, हे बोललं पाहिजे, बोललं पाहिजे.
काय सांगता येत नाही, काही सांगता येत नाही कुणाला कोणता आजार होईल.
आम्ही उद्या गप्प बसलो, आमच्या वाचा गेल्या, आमच्या वाण्या
हा, मी सकाळी सांगितलं होतं की कासवाला साखर वाहू नका, गाईला साखर वाहू नका, देवाला साखर वाहू नका.
काय सांगता येत नाही, काही सांगता येत नाही,
अरे देवाला साखर वाहून, कासवाला साखर वाहून डायबिटीज आमच्याकडे आली.
होतं कासवाला साखर
नका, लोकांच्या मुखात घाला, मुखात नक्कीच लोकांच्या. आपल्या दारात आलेला अतिथी कधी विनमुख जाऊ देऊ नका, नका जाऊ देऊ, नका जाऊ देऊ. पण दगडाच्या देवामध्ये अरे असले प्रसाद टाकू नका रे देवान, तुमच्या पाया पडतो. असं माझं प्रवचन बंद. आलेल्या सर्व भाविकांचं, सज्जनाचं, साधू संतांचं, राजकीय माझे सर्व या परिसरातील सर्व मंडळीचं पुन्हा एकदा मी हृदयापासून खरोखरच मी हृदयापासून तुमचं सर्वांचं स्वागत करतो. कारण तुम्ही नसते तर मीही काही नसतो, तुम्ही नसते तर मीही एकटा काय करू शकलो नसतो. म्हणून आपल्या पाठीशी जनता आहे, आपल्या पाठीशी देव आहे आणि आपल्या पाठीशी गाय आहे, गाय आहे, गाय आहे. गाईला अन्न आणू नका रे. मी दर वेळेला सांगतो, समजावून सांगतो, पाया पडून सांगतो, गाईला अन्न आणू नका, गाईला एक भाजीची पेंडी आणा, चारा. माझ्याच नाही, जिथे जिथे आपली गाय आहे तिथे तिथे द्या. म्हणून जोपर्यंत आपण गाईचं रक्षण करत नाही तोपर्यंत आपला धर्म प्रबल होणार नाही. म्हणून गायीची सेवा करा, धर्माची सेवा करा, साधू संतांची सेवा करा, देवालयांची सेवा करा, अशी माझी सर्वांना विनंती आहे. थोतांड पूजा बंद करा, कर्मकांडापासून थोडं दूर राहा, थोडस कर्मकांड थांबा. बघा माईकचा आवाज कोणीतरी कमी केला, बघा केला, मला कळालं. असू द्या, मीही बंद करतो. आवाज वाढवा राणे साहेब, बंद करतो. रामकृष्ण हरी. आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना मी नतमस्तक होतो आणि वाचकांना माझी विनंती आहे की आपण शांततेनं पारायण करा. पारायण झाल्यानंतर सर्वांना नाश्त्याची, चहापाण्याची व्यवस्था आहे. आणि मात्र जाता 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 देवालयातला सर्व कचरा काढून टाका. देव तुमच्या जीवनातला सर्व कचरा काढून टाकेल, नक्कीच काढेल. जर तुम्ही देवालय नाही स्वच्छ ठेवली, घरातला सुद्धा कचरा जाणार नाही बाहेर, नाही जाणार बाहेर. जिथं जिथं देवालय आहे, जिथं तिथं तीर्थक्षेत्र आहे, ते स्वच्छ करा, स्वच्छ करा, नक्कीच स्वच्छ करा. उद्या आपल्याकडे आपल्या या स्क्रीनवर
तीर्थक्षेत्र आहे ते स्वच्छ करा, स्वच्छ करा, नक्कीच स्वच्छ करा. उद्या आपल्याकडे आपल्या या स्क्रीनवर
धन्यवाद. काय झालं?
महाराजांची श्रद्धा आपोआप आणि अजून बोलायचं आहे आणि म्हणून आपण थोडक्यात उरकावं असे सर्वांना वाटतंय. यानंतर या कार्यक्रमात उपस्थित आदरणीय आमदार उमाताई खापरे आपल्याला विनंती करतो, आपण आपलं करा.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
देहू आणि आळंदी माऊलीच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या, त्याचा पवित्रता जपणारे दोन्हीकडचे आमचे सर्व प्रतिष्ठित पदाधिकारी सर्व इथे उपस्थित आहेत, सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते.
देहू आणि आळंदी माऊलीच्या पदस्पर्शाने पवित्र झालेला, त्याचा पवित्रता जपणारे दोन्ही कडचे सर्व
तसंच राजकीय दृष्ट्या कार्य करणारे आमचे सर्व सहकारी, सर्व भक्तगण यांचं मी मनपूर्वक स्वागत करते.
सर्व इथे उपस्थित तसंच राजकीय दृष्ट्या सर्व सहकारी, सर्व भक्तगण यांचे
त्याच्या जन्माच्या पूर्वी जे पारायण सुरू झालेलं आहे ते पारायणाच्या वेळी सरस्वती वीणाच्या तर सूर ज्यांच्या मुखात निघतंय असे हबप निवृत्ती महाराज होरकर महाराज यांच्या माध्यमातनं ते पारायण होत आहे.
सरस्वती ते पारायणाच्या वेळी सरस्वती वीणाचा सूर त्यांच्या मुखात असे हबप निवृत्ती महाराज होरकर महाराज यांच्या ते पारायण
खरं पाहायला गेलं तर स्वर्गीय लक्ष्मण भाऊ असतील, तसेच आताचे आमदार शंकर भाऊ असतील, आमच्या वहिनी असतील अश्विनीताई, त्यांच्या माध्यमातून शहराच्या विकासामध्ये मोठा सहभाग आहे.
पाहायला गेलं तर भाऊ असतील, तसेच आताचे आमदार भाऊ असतील,
परंतु ते करत असताना विजूभाऊ, आपण देहू, आळंदी, पिंपरी चिंचवड शहरामध्ये हे जे सांस्कृतिक असेल, आध्यात्मिक असेल आणि हिंदुत्व जपण्याचं काम विजूभाऊ आपल्या हस्ते ह्या जगताप कुटुंबियांच्या वतीने होत आहे.
त्यांच्या माध्यमातून मध्ये मोठा सहभाग आहे. परंतु ते करत असताना विजूभाऊ आपण देहू आळंदी शहरामध्ये जे सांस्कृतिक असेल, आध्यात्मिक असेल आणि हिंदुत्व जपण्याचं काम आपल्या हस्ते हा जगताप होत आहे.
मी आपल्याला नतमस्तक आहे, कारण हिंदुत्वाचा वारसा आत्ता जपणं आणि ते पुढे नेणं हे अतिशय महत्वाचं काम ईश्वर आपल्या माध्यमातून करत आहे आणि आपल्या माध्यमातून हे कार्य होत असताना निश्चितच जगताप कुटुंबांच्या पाठीशी हे भक्तगण, हे उपस्थित असलेले सर्व भक्तगण ही आपल्या बरोबरीने आपल्या पाठीशी आहेत.
मी आपल्याला नतमस्तक आहे, कारण हिंदुत्वाचा वारसा हे अतिशय महत्वाचं काम ईश्वर आपल्या माध्यमातून करत आहे आणि आपल्या माध्यमातून हे कार्य होत असताना कुटुंबाच्या हे हे सर्व भक्तगण ही आपल्या बरोबर आपल्या पाठीशी आणि
आणि निश्चितच देवचरणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की असंच आपलं आणि आपल्या कुटुंबाच्या वतीने जे आध्यात्मिक हिंदुत्वाचं कार्य पुढे चालू आहे, जे आपल्या टाळकरी इथे मुलं उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून पुढे जात आहे, ते इतर पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावं आणि असंच हिंदुत्वाचं आध्यात्मिकाचं कार्य आपल्या सर्वांच्या हस्ते, आपल्या सर्वांच्या हाताने व्हावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
ईश्वरचरणी प्रार्थना की आपलं आणि आध्यात्मिक हिंदुत्वाचं कार्य पुढे चालू आहे, ते आपल्या मुलं उपस्थित आहेत त्यांच्या पुढे आहे ते पिढीपर्यंत आणि
आणि विजू भाऊंना पुन्हा एकदा मी धन्यवाद मानते की खरंच विजू भाऊ हस्ते मला सर्वांच्या हाताने व्हावं, परंतु गेले काही वर्ष आणि विजू भाऊंना पुन्हा एकदा मी धन्यवाद मानते की खरंच विजू भाऊ हस्ते मला सर्वांच्या हाताने व्हावं, परंतु गेले काही वर्ष आणि विजू भाऊंना पुन्हा एकदा मी धन्यवाद मानते की खरंच विजू भाऊ हस्ते मला सर्वांच्या हाताने व्हावं, परंतु गेले काही वर्ष आणि विजू भाऊंना पुन्हा
कार्य सर्वांच्या ते परंतु प्रार्थना करते आणि विजू आपण जे कार्य करत आहात आज ह्या कार्याला आपण दिलेला आहे. तर मी पुन्हा एकदा धन्यवाद. मला इथे बोलवलं आपण त्याबद्दल खरंच मी आपली आपण दिलेला आहे. तर मी पुन्हा एकदा
आणि यानंतर पिंपरी
एकदा मी धन्यवाद मानते
धन्यवाद. मला
चिंचवड
की खरंच विजू भाऊ
इथे बोलवलं
महानगरपालिकेच्या माजी
हस्ते
खरंच मी आपली आपण दिलेला आहे.
महापौर आदरणीय माही ढोले आपल्याला विनंती करतो, आपण या प्रसंगी सर्वांचे आभार मानले.
तर
आणि यानंतर पिंपरी
धन्यवाद
धन्यवाद. मला इथे बोलवलं खरंच.
चिंचवड महानगरपालिकेच्या माजी महापौर आदरणीय माही ढोले आपल्याला विनंती करतो, आपण या प्रसंगी.
दत्त जयंती निमित्त.